बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण सहावे. तुका अकलूजच्या बाजारला गेला. मऊ कातणीची काळी कुळकुळीत आकूड शिंगी, कमी खाणारी, ज्यादा दूध देणारी अस्सल जातीवंत म्हैस पारखीत होता तो. शेवटी एका दलालास मध्ये घेतलं त्यानं. पाऊस पाणी झाल्यानं म्हसराचा चढा बाजार होता, पण त्यातल्या त्यात पहिलारू रेडी तुकानं पसंत केली. पहिलारूच्या दुधाचा अंदाज येत नाही. पहिलारूपणानं तेवढी कास पण सुटलेली नसती. भाद्या म्हशीची गोष्ट वेगळी, पहिलारूची वेगळी. दूध घरात आलं म्हणजे बास झालं. ह्या येताला दूध कमी दिलं तरी पुढच्या येताला जादा दूध देईल. आपल्या जवळच्या पैशात घेता येईल. मोठ्या म्हशीला मोठा खुराक द्यावा लागतोय. तिला खादीला घालणारा मालक पण मोठा असावा लागतोय. आपल्या ऐपतीच्या मानानं ही म्हैस मनात भरली तर घेवावी. तुकानं धडा केला. घासाघीस करून साडे बावीस हजारात म्हशीची खरेदी पावती केली. नवा कासरा घेतला, म्हशीला लावला, दलालास चहा पाजला. तो हटून बसला. दलालीचं पाचशे रुपये मागत होता, परंतु तुकानं गोड बोलून दोनशे रुपये दलालाच्या हातावर टेकवलं. टेम्पोवाल्यानं गावाकडं रिकाम आदळत जाण्यापेक्षा तुकादादा काय भाडं देईल तेवढं घेवावं, परंतु न्हाय होय म्हणीत अडून बसायचा प्रयत्न केला. शेवटी तीनशे रुपये भाडं ठरवून म्हशीला टेम्पोत घातलं. म्हैस अजून लोंबकळली नव्हती. व्यायला अजून महिनाभर तरी अवकाश होता. तरी तुकानं टेम्पोवाल्याला बजावलं, टेम्पो खड्ड्यातनं सावकाश चालव बाबा. संध्याकाळी तुका म्हशीला घेऊन टेम्पोतनं उतरला. सकून लगबगीनं तांब्याभर पाणी म्हशीच्या पायावर वतलं. हळद कुकू लावलं. अख्खी एक भाकर म्हशीच्या तोंडाला लावत सकू म्हणाली, आत्ता तुझी माझी जोडी, सांजवेळी घरी लक्ष्मी आली बया म्हणत सकू आनंदून गेली. तुकानं दावणीच्या खुट्ट्याला म्हैस बांधली. विळीनं कडबा करा करा कातरला. म्हशीच्या पुड्यात वैरण टाकली आणि हातपाय धुवून सकूनं दिल्ला चहा समाधानानं घेत कंदिलाच्या उजेडात सकूचा चेहरा निरखीत होता.
म्हशीला बघून सखूला मनापासून आनंद झाला होता. छोट्याशा गोष्टीतही गरीबाला किती आनंद होतो याचा अनुभव तुका घेत होता. वरचे वर थुई थुई पाऊस पडत होता. पिकाच्या बुडाला ओलावा होत होता. खरीपाचं पीक जोमान आलं होतं. म्हैस आली, तिला रेडी झाली. वाढता पाया केला, चार वर्षात रेडी फळकार होऊन म्हैस होईल म्हणून तुका एका थानाचं दूध रेडीला सोडायचा. सकाळी काढलेलं सगळं दूध धारवाणी घालून मधु गवळ्याला तीन लिटर घालायचा. संध्याकाळच्या दुधात घरचं भागायचं. दही दूध लोणी घरचं झालं. तुकाचा बारका पोरगा राजा सकाळ संध्याकाळ दूध पिऊन गुटगुटीत झाला. तुकाच्या अंगा खांद्यावर टनाटना उड्या मारू लागला. सकू आठ पंधरा दिवसाचं लोणी साठवायची, चुलीवर ठेवून लोणी कडवायची. लोणी कडविताना त्या तुळशीची पानं टाकायची. तुपाला खमंग वास यायचा. खमंग वासाचं घरगुती तूप म्हणून देशपांडे मास्तर घरी येऊन विकत घ्यायचा. कष्टकऱ्यांनी ताकावर भागवायचं आणि सुखासीनतेत जगणाऱ्यांनी तुपाशी जेवायचं. जगाची जगरीतच आहे. चार पैसे प्रपंचाला यावत म्हणून शेलकच विकायचं. आपल्या संसारातील हाल कमी व्हावत म्हणून आपलं हलकं सलकं खायचं. आर्थिक गरजा भागवण्यासाठी दुसरा पर्यायच नसल्यानं असं करावं लागतंय. तुका हे सगळं जाणून होता. भुईमुगाला चांगला फुलोरा आला होता, पण रात्री अपरात्री सशानं पाला कुरतडायला सुरुवात केली. संकरित बाजरी बी जोमात आलती. औंधा पोटापुरती मालाची बिगमी होणार या आनंदात तुका होता. तुरीवर कीड पडली होती. तुरी फवारायला पाहिजेत, पण आपल्याकडं फवारणी पंप नाही. दुकानात जाऊन कीटकनाशक आणलं पाहिजे. कीटकनाशक फवारून तूर काही हाती लागते काय बघावं. तुकानं बजा बापूकडून पाठीवरचा फवारणी पंप मागून आणला. एका दिवसात तुरी फवारून घेतल्या. दुपारी फवारलं आणि संध्याकाळी पाऊस झाला. फवारलेलं औषध वाया गेलं. तीनशे रुपयाला धोंड बसली. आता पुन्हा तीनशे रुपयाचं औषध आणून दुसऱ्या दिवशी फवारलं, पण उपयोग काय झाला नाही. तुरीला रोगानं पार येडलं होतं. बजाबापूला विचारलं तर बजाबापू म्हणाला, दुकानदारानं बहुतेक तुला डुप्लिकेट बोगस औषध दिलं असेल. तुझ्याकडं पावती असली तर तक्रार कर, कृषी खात्याचा साहेब चौकशी करील. दुकानदाराला साहेब सरकारी हिसका दाखवल.
बापू, दुकानदारानं पावती दिली नाही. तालुका कृषी अधिकारी पावती दाखविल्याशिवाय तक्रार नोंदवून घेत नाहीत. आपलं नशीब म्हणायचं आणि गप्प बसायचं, दुसरं काय? तुका खिन्नपणे म्हणाला. कृषी केंद्र दुकानदार साहेब यांचं इंगित वेगळंच असतंय. बोगस औषध, बोगस बियाणं, भेसळीची खतं शेतकऱ्यांच्या माती मारत्यात आणि आपल्या तुंबड्या भरून घेत्यात. त्याला खालपासून वरपर्यंत सगळे जबाबदार असत्यात. एकमेकांचं हित बघत्यात, शेतकऱ्यांना मातीत घालत्यात. तू फसला, फसवलेला तुका एकटा नाही, अनेक शेतकऱ्याची रोजची फसवणूक चालू आहे. अज्ञानाचा गैरफायदा घेणारे घेत आहेत. शेतकऱ्याचं अज्ञान हेही उन्नतीला आणि फसवणुकीला कारणीभूत ठरत आहे. माल विकताना अडत दुकानदार फसवतोय, व्यापारी फसवतोय, शहरातला टग्या फसवतोय. हमाल मात्र मात्र म्हणे चांगला माल काढून घेतोय. तोलार वजनात काटा मारून झटका देतोय. आडत्या अव्वाच्या सव्वा करीत कमिशन लावतोय, हमाली लावतोय. कष्ट करून पिकवलेल्या मालाचा धनी मात्र तुटपुंजी पट्टी घेऊन कपाळाला हात लावून घरी येतोय. शेतकऱ्याला जो तो नाडतोय, फसवतोय. आपण फसलो जातो हे कळत असूनही विरोध करता येत नाही, कारण आपलं शेतकऱ्यांचं काही चालतच नाही याची तुकाला जाणीव होती. बोगस औषध घेऊन ही तुका व्यापाऱ्याविरुद्ध तक्रार करू शकला नाही, कारण तक्रार करून न्याय मिळेल याची तुकाला खात्रीच नव्हती. कारण सगळी यंत्रणा सडलेली होती. शेतकऱ्यांना कोणी वालीच उरला नव्हता. शेतकरी संघटना, संघटनेचे नेते राजकीय दावणीला बांधले होते. त्यांचे त्यांचे सवते सुभे होते. खोटा आव आणून भडक भाषणबाजी करून शेतकऱ्यांची माती भडकावतात. बंद मोर्चे आंदोलने करून सामान्य जनतेस वेठीस धरत्यात. आपली राजकीय प्रतिष्ठा वाढवित्यात. बिचारे गरीब शेतकरी लाट्याकाट्याचे प्रहार सहन करत्यात. प्रसंगी बंदुकीच्या गोळीला बळी पडत्यात. बळीचाच बळी दिला जातो. चार दिवस गवगवा होतो, त्यांच्या मृत्यूचं भांडवल करत आपल्या तुंबड्या भरून घेत्यात. मूलभूत प्रश्न कायम लोंबकळत ठेवत्यात. शेतकरी उपाशी तापाशी, नेत्यांचा बिंबीच्या देठापासून जयघोष करत्यात.
आणि नेते मात्र सामान्य शेतकऱ्यांच्या जीवावर आंदोलनं करतात. आज तागायत असंच घडत आलं आहे. या पुढं वेगळं काही घडेल हे सांगता येत नाही. शेतकरी जिवंत तरी राहील का, हाच खरा प्रश्न आहे. आपण असंघटित आहे. आपले नेते पदासाठी, आमदारकीच्या खासदारकीच्या खुर्चीसाठी आत एक बाहेर एक बोलत्यात. त्याचाच गैरफायदा सत्तेवरचे प्यादे घेत असत्यात, हेही तुकाला कळत होतं. शिवार हिरवाईनं नटलं होतं. हिरवा चारा मुबलक होता. बोडक्या माळरानानं आपलं रूप पालटलं होतं. हिरवा शालू अंगावर घेऊन शिवार नव्या नवरी गत नटलं होतं. शेरड करड हिरव्या देटाला झटत होती. गुराखी पोरं गुरं माळावर सोडून विट्टी दांडूचा डाव खेळत होती, तर काही पोरं उडान टेटवीचा खेळ खेळीत होती. रानामळात माणसं आपापल्या कामात दंग होती. सकून दोन एकरातील घासकाट वेचून गवत काडी बाजूला करून रब्बी पिकासाठी म्हणून राखून ठेवल्या रानाची चांगली निगराणी केली. सकू म्हशीला हिरवा चारा घालायची. म्हैस हिरवा चारा खाऊन टम फुगायची. हिरव्या चाऱ्यानं तिचं अंग बहरलं. जाता येता किसना कोळ्याचा रेडा बघून गा बावरली ती. म्हशीनं दुसऱ्या येताची तयारी सुरू केली. म्हशीच्या मालकिनीनं पण नवं रूप धारण केलं. आता दोघीचं कोण बघायचं? ती बया दारात आणि मी घरात, दोघी पण अवघडून बसलोय. तुम्ही कसं निभिवणार? मला तर कोडच पडलंय. सकू तुकाला म्हणाली. अगं मग आनंदाचीच गोष्ट आहे की. राजाला खेळायला पाठचा भाव बहीण कोणतरी पाहिजेच होतं. एकाला दोघं. तुका आनंदानं म्हणाला. अव खरं तुमची किती वडाताण होईल मला कळत नाही वई. ह्या खेपला माहेरचा हक्काचं बाय माणूस बोलवून घेऊया. पुढची तजवीज आत्ताच करून ठेवायला पाहिजे. सकू म्हणाली. हं, त्याला अजून टाईम आहे. तोपर्यंत तुझी काळजी घ्यायला मी आहे की. चांगली सुगी सराई होऊ दे. पीक पाणी पोग्यात आलंय. औंधा पावसाच्या कृपेनं चांगलं झालंय बघ. सकू, तुझ्यामुळं संसारात रमलो. तू माझ्या कष्टाला साथ दिली, उभारी दिली. पाठच्या भावाने पाठ फिरवली. तुका सकूला कौतुकानं बोलत होता.
बाजरी खुडून मोडून झाली. चार आठ दिवस उन्हात कणसं उलती पालती केली. एक गडी घेतला, दोघांनी बडवण्यानं बाजरीची कणसं बडिवली. बनग्या बाजूला काढल्या, वाऱ्यावर उफाणलं. तूच उडून घामानं डबडबलेल्या अंगाला चिकटायची, अंगाला खाज खाज सुटायची. कामाच्या वडातणीतनं खाजवायला कुणाला वेळ होता? दोन दिवस अब्दून बाजरीचं खळं केलं. पाच सहा पोती बाजरी झाली. वरीसभर खायाची चंगळ झाली. विकायपुरती बाजरी झाली नसली तरी पोटापुरती झाल्याचा आनंद तुकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. फुले प्रगती शेंगानं चांगलाच हातभार लावला. पावसाच्या पाण्यावर पिकं चांगलं आली होती. सशानं पाली कुरतडली होती. उंदराने बिळं पाडून शेंगा लपावल्या होत्या. तरीसुद्धा पंधरा पोती शेंग झाली. तीन पोती शेंगा पुढच्या साला बियाणा करत्या व खाण्याकरता ठेवल्या. बाकीच्या बारा पोती शेंगा आडतीला विकायला पाठवल्या. क्विंटलला तीन हजार रुपये दर मिळाला. बारा पोती शेंगा चार क्विंटल भरल्या. सोसायटी कर्ज भागवायला हातभार झाला. आडत्याकडून पट्टी घेतली. तसंच जाऊन सेक्रेटरीकडे जाऊन कर्ज बाकी भरून घ्या व रीतसर पावती द्या म्हणाला. तर सेक्रेटरी म्हणाला, तुका दादा बरं झालं पैसे घेऊन आलास, ते व्याजात जमा करतो. मुद्दल व्याज थकीत राहिलं की वसुलीचा तगादा लावावा लागतोय. पुन्हा शेतकऱ्याला वाईट वाटतंय. आम्ही काय मुद्दाम करीत नाही, सरकारी कायदाच तसा हाय. सक्तीनं वसुली झाली पाहिजे म्हणत्यात, नाहीतर जप्ती करा म्हणून आदेश आहेत. वरनं तगादा असला तरी आपलीच माणसं आहेत, आज ना उद्या भरतील असा विचार करून कानाडोळा करतोय. बरं पावती देताय ना मग? तुका सेक्रेटरीला बोलला. कर्ज खातं बार झाल्यावर पावती देऊच की. सेक्रेटरीनं तुकाला झिडकारलं. दहा हजार कर्जाचं, पंधराशे रुपये व्याजाचं, व्याजासकट मुद्दल भरलं, आता काय राहिलं? तुका म्हणाला, लाखाचं कर्ज घेतलंय. सेक्रेटरी भाऊसाहेब नशेत तर नाही ना? अहो मी दहा हजार रुपये कर्ज काढलंय आणि लाखाचं काय म्हणताय? तुका वैतागानं म्हणाला. तुका दादा रेकॉर्ड काय सांगतंय ते बघा. कर्ज घेताना गयावया केलं, देताना बरं सुचा लागलंय की. सात बारावर बोजा चढवला तेव्हा काय डोळं झाकलं होतं काही?
सेक्रेटरी घायकुतीला आलेल्या तुकाला म्हणाला, सेक्रेटरी भाऊसाहेब, मला याड लावू नका. मी जेवढं कर्ज काढलंय तेवढं व्याजासह भरलंय. पैसे भरल्याची पावती गुमान द्या. मी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही माझा विश्वासानं गळा घोटलाय. जमा केलेल्या पैशाची पावती घेतल्या बिगार इथनं हलणार नाही. तुका म्हणाला. सेक्रेटरी जरा वरमला आणि म्हणाला, ठीक आहे, भरलेल्या रकमेची पावती दिली, व्याजात जमा करून घेतली. सेक्रेटरीनं चेअरमनचं बाकीच्या मेंबरांचं कान भरलं. तुका एकेरीवर येऊन तुम्हाला शिव्या देत होता, त्याचं काय खरं नाही. भस्कन बोलत होता, कर्जाला कबूल नाही म्हणत होता. तुकाला सहकार खात्याचा हिसका दाखवला पाहिजे, त्याच्या घरादारावर जप्ती आणली पाहिजे. सेक्रेटरी तिरपाकड्या स्वभावाचा, कर्ज अर्जावर फेरफार करून भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांची पिळवणूक करीत होता त्यो. चेअरमनचेही यात हात बरबटलेले होते. बाकीच्या मेंबरांना यातलं काहीच माहीत नसायचं. महिन्याच्या मिटिंगीला यायचं, भाऊसाहेब प्रोसिडिंगवर कुठं कुठं सह्या कर म्हणून विचारायचं, बोट ठेवल तिथं आपल्या सह्या करून मोकळं व्हायचं. सेक्रेटरीनं काय लिहिलंय कशाला बघत्यात, आपण सोसायटीचं डायरेक्टर आहे एवढंच त्यांना कळत होतं. बाकीचं सेक्रेटरीच्या म्हणण्याला होला हो म्हणत बसायचं. त्यातला एकजण म्हणाला, वसुली म्हणजे वसुली, कर्ज वसूल झालं नाही तर आपली सोसायटी डबघाईला येईल. तुक्याला चांगला इंगा दाखवा, नोटीस देऊन जप्ती करा. आपल्याला शिव्या देतोय म्हणजे काय? अण्णा, एकदम तसं करता येत नाही. तुकानं व्याजाचं पैसे भरल्यात, त्यामुळं थकबाकीदार होत नाही. थकीत गेल्याशिवाय नोटीस देता येत नाही. एका नोटीसीनं जप्ती करता येत नाही. तीन चार नोटिसा दिल्यावरच जप्ती करता येते. आता वर्षभर तरी काही करता येत नाही. सेक्रेटरीनं सखा अण्णाला खुलासा केला. म्हणजे तुकाचाच शेंडावर म्हणायचा म्हणा की, पर ध्यानात ठेवा, टायमाला तुकाला कचाट्यात पकडा. आपला पान उतारा करतोय काय? अण्णा म्हणाल. अण्णा, माझं मी त्याला सरळ करतो की, पण तुम्हाला सगळ्याला माहीत असावं म्हणून कानावर घातलं.
तुकाच्याच माणसांकडून तुकाला जिरेला आणायचं. आता इतक्यात लईत आणायचं नाही, नाहीतर आपलं पितळ उघडं पडायचं. म्हणून सेक्रेटरी आकडत घेत होता. दोन चार वर्षे तुकाला विचारायचं नाही. व्याजावर व्याज, व्याजावर व्याज, चक्रव्याढ व्याज पद्धतीनं लावायचं. तुकालाच काय, तुकाच्या सर्गातल्या बाप जाद्यांना पण फेडता आलं नाही पाहिजे. मग तुकाच्या जमिनीचा जाहीर लिलाव पुकारू असा मनसुबा सेक्रेटरी मनात आखीत होता. तुकानं गांभीर्यानं घेतलं नाही. तो आपल्या रोजच्या कामात दंग होता. रब्बी हंगामासाठी राखून ठेवल्या जमिनीत मालदांडी ज्वारी पेरलं, चौथी काकरी करडं पेरलं. हवामानानं साथ दिली तर ज्वारी चांगली येईल, करडं तेल घाण्यावर विकायला येतील, बैलांना म्हशीला कडबा खायला होईल. मोठ्या आशेनं तुका राबत होता. जमिनीच्या अंगाच्या ओलाव्यानं ज्वारी चांगली झाली. ज्वारीच्या पिकाकडे बघून मन भरून येत होतं. तुका सकाळ संध्याकाळ शेतात खपायचा. देवाला हात जोडून कष्टाला यश दे म्हणायचा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.